सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये इलेक्शनचं वारं वाहत आहे आणि साधारण डिसेंबर महिन्यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची आचारसंहिता किंवा इलेक्शन डिक्लेअर होतील. जानेवारीच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. पहिल्यांदा प्रभागावाईज आणि एका प्रभागात 4, काही प्रभागात 2, असे 29 प्रभाग 4चे आणि 2 प्रभाग 3चे यामध्ये निवडणुका होणार आहे. आणि याच्यामध्ये महायुती लढेल अशी मला अपेक्षा आहे. कदाचित ते समीकरण बिघडलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कल्याण डोंबिवली जिल्ह्याची इच्छा आहे की आम्ही शिंदे गटाबरोबर युती करावी आणि
आदरणीय आप्पासाहेब शिंदे तसेच आमचे शिवसेनेचे नेते अरविंद साहेब, आज या पॅनल क्रमांक 8मध्ये जो मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेबांनी जो निधी दिला त्याचा पाठपुरावा करून आप्पासाहेबांनी आज हे जे भूमिपूजन केले, तर मी कल्याण विधानसभा अध्यक्षतर्फे आप्पांचं आणि अरविंद मोरे साहेबांचं आभार मानतो.